नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचा आज महाराष्ट्र विधिमंडळात सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह इतर नेत्यांनी त्यांच्या कामाचे कौतुक केले. यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या प्रवासाचे वर्णन केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की गवई यांचा हा सत्कार फक्त विधिमंडळाकडून नव्हे तर 13 कोटी जनतेकडून आहे. गवई यांना सत्कारासंदर्भात विचारणा केली होती तेव्हा त्यांनी फक्त सत्कार नको तर संविधानावर मार्गदर्शनही ठेवा अशी मागणी केली. हा त्यांचा साधेपणा आहे. दादासाहेब गवई हे अजातशत्रू होते. त्यांचा गुण भूषण गवई यांनी घेतला. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, आपल्या सेंटर हॉलमध्ये अनेक सत्कार झाले, पण आजच्या सत्काराची विधिमंडळामध्ये नोंद होणार आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा आहे. आपल्या परिवारातील एक व्यक्ती देशाच्या सर्वोच्च स्थानावर बसली आहे. भूषण गवई यांनी प्राथमिक शिक्षण मराठी भाषेत घेतले. मराठी भाषेत शिक्षण घेतलेला व्यक्ती देखील देशाच्या सर्वोच्च पदावर जाऊ शकतो, हे भूषण गवई यांनी दाखवून दिले आहे.
गवई साहेबांच्या कोर्टात उभं राहायला बरं वाटायचं की बाबा इथे चुकलो तरी शिव्या पडणार नाही, गवई साहेब आपल्याला सांभाळून घेतील. आणि म्हणून मी तर नेहमी असं म्हणतो की समजा जर सगळ्या वकिलांचं एक आपण समजा मतदान घेतलं कुठल्याही कारणाकरता, तर मी तुम्हाला सांगतो 2/3 नाही 3/4 मेजॉरिटी ही गवई साहेबांना मिळेल. त्यांनी हायकोर्टाचा जज म्हणून देखील सातत्याने हायकोर्टाचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, वकिलांच्या समस्या असतील, वकिलांकरताही आपलं हक्काचं घर कुठलं तर ते गवई साहेब. वकील संघटनांना काही असलं तर गवई साहेब. त्यामुळे एक प्रकारे न्यायालय आणि सरकार आणि वकील यांच्यातल्या दुव्याचं काम हे सातत्याने त्यांनी केलं. आणि हे सगळं करताना कमीत कमी ज्युडिशियल ऑर्डर्स, कधी फार ज्युडिशियल ऑर्डर द्यायच्या नाहीत, समन्वयाने काम झालं पाहिजे, चर्चेने काम झालं पाहिजे, असा प्रयत्न सातत्याने त्यांनी केला. आणि दुसरं मी एक बघितलं की आता गेले अनेक वर्ष सुप्रीम कोर्टमध्ये गवई साहेब काम करतायत, पण सुप्रीम कोर्टमध्ये काम करत असताना एकही शनिवार रविवार ते दिल्लीमध्ये नाहीत. प्रत्येक शनिवार रविवारी गवई साहेब देशभरातल्या कुठल्या तरी कोर्टामध्ये, कुठल्या तरी वकिलांच्या संघटनेच्या कार्यक्रमामध्ये कुठेतरी लेक्चर देण्याकरता त्या ठिकाणी फिरताना आपल्याला पाहायला मिळतात. कधीही त्यांनी सुट्टी घेतली आहे असं पाहायलाच मिळालेलं नाही. आणि म्हणूनच खरं म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांची शपथ आणि त्या शपथेकरता अक्षरशः येणाऱ्यांची मारामारी अशी परिस्थिती निर्माण झाली, कारण देशभरातनं इतक्या मोठ्या प्रमाणात सगळ्यांना माहिती होतं की एवढे पासेसही मिळू शकत नाही, पण गवई साहेबांची शपथ आहे हा विचार करून देशभरातले लोक, वकील हे त्या ठिकाणी केवळ वकील नाही तर वेगवेगळ्या वॉक ऑफ लाईफचे लोक हे त्या ठिकाणी हजर झालेले. आम्हाला अनेक लोक सांगतात की इतक्या मोठ्या प्रमाणात लोक बघितले नाहीत, कारण त्यांनी कधीही संबंध सोडले नाहीत. त्यांच्या ज्युडिशियल कामावर त्यांच्या संबंधाचं कधी प्रेशर आलं नाही. गवई साहेब हे संबंधातनं तुमच्यासोबत चहा पितील, परंतु ज्यावेळेस एखादी केस असेल आणि त्या केसमध्ये जर बाजू घ्यायची असेल तर ते न्यायाचीच बाजू घेतील. आणि म्हणूनच सामान्यातल्या सामान्य किंवा मोठ्यातल्या मोठ्या माणसांना भेटताना कधीही गवई साहेबांच्या वागणुकीमध्ये आपल्याला बदलच दिसत नाही, ते सारख्याच पद्धतीनं त्यांना भेटताना आपल्याला दिसतात. हे खरं म्हणजे त्यांच्या स्वभावाचं महत्त्व आहे.
एका बाजूला लोकशाहीच्या एका स्तंभाने आणि लोकशाहीच्या दुसऱ्या स्तंभाच्या सर्वोच्चपदी विराजमान झालेल्या व्यक्तीचा हा सत्कार आहे, तर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातील तमाम जनतेने प्रतिनिधित्व करण्याची संधी दिलेल्या सभागृहातील आपल्या माणसांकडून कुटुंबातील आपल्याच एका माणसाचा आपलेपणाने कौतुकाने केलेला हा गौरव आहे. तेव्हा म्हटलं तर हा सोहळा शासकीय आहे, म्हटलं तर कौटुंबिक जिव्हाळ्याचा आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून आपली कारकीर्द अनेक दृष्टीनं महत्वाची ठरली आहे. सरन्यायाधीश म्हणूनही त्यांची आपली कारकीर्द त्यापेक्षाही यशस्वी आणि संस्मरणीय ठरावी यासाठी आमच्या सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा आहेत. देशाचे सरन्यायाधीश सन्माननीय न्यायमूर्ती भूषण गवई साहेब हे आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्राच्या ह्या विधिमंडळामध्ये उपस्थित राहिल्याबद्दल मी मनापासून त्यांचं तसंच भारतीय राज्यघटनेवर एक प्रगाढ श्रद्धा असलेला नागरिक म्हणून मी माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद पण देतो.
आदरणीय भूषण गवई साहेब यांनी गेल्या 14 मे रोजी भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. तो दिवस आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा होता. देशाच्या इतिहासातला सोनेरी अक्षरांनी कोरून ठेवावा असा तो दिवस होता. महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं त्या क्षणी सार्थक झालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
त्यांची नियुक्ती ही भारतीय लोकशाहीतील सामाजिक समतेचा, प्रतिनिधित्वाचा आणि सर्वसमावेशकताचा, बंधुत्वाचा विजय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं. स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांवर आधारित राष्ट्राला नवी ओळख प्रदान केली आणि संविधानाचे प्रमुख रक्षणकर्ते म्हणून या ठिकाणी गवई साहेबांनी सूत्र स्वीकारली. एका अर्थी खऱ्या अर्थाने सरन्यायाधीश गवई साहेब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचेच खऱ्या अर्थाने वारसदार आहेत. त्यांच्या नियुक्तीमुळे एक मोठं वर्तुळ पूर्ण झालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून न्याय ही कोणी कुणाला देण्याची गोष्ट नाही आणि ती घेण्याची गोष्ट नाही. न्याय हे कुठल्याही संस्थेचं, कुठल्याही राष्ट्राचं चरित्र असतं. न्यायासन हे तटस्थ, न्याय कठोर आणि मानवीसुद्धा असावं लागतं. गवई साहेबांनी आपल्या अनेक निर्णयांमधून मानवता, संवेदनशीलता आणि संविधानिक मूल्यांची प्रतिष्ठा उंचावण्याचंच काम केलेलं आहे.
भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचा महाराष्ट्राच्या विधिमंडळातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे उपस्थित होते. यावेळी बोलताना त्यांनी माझ्यासाठी हा सत्कार फार महत्त्वाचा आहे, कारण याच विधिमंडळात माझ्या वडिलांनी अनेक वर्षे लोकप्रतिनिधित्व केलं आहे. त्याच सभागृहात माझा सत्कार होत आहे, ही माझ्यासाठी फार भूषणवाह बाब आहे, असे गवई म्हणाले. तसेच यावेळी त्यांनी भारतीय संविधानाबाबत बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे भारतीय संविधानविषयक विचार यावर मत व्यक्त केले. या घटनेत देशात सामाजिक आर्थिक एकता कशी यावी यासाठीची त्यात तरतूद नाही, असं बाबासाहेबांनी सांगितलं होतं. बाबासाहेब हे खऱ्या अर्थाने राष्ट्रीयत्व असलेले व्यक्ती होते. मी प्रथम आणि शेवटचा भारतीय आहे, असं बाबासाहेब म्हणाले होते, अशी आठवण गवई यांनी सांगितली आहे.
मला आपण भारतीय राज्यघटनेवरती बोलायला सांगितलेलं आहे आणि मी नेहमीच भारतीय राज्यघटनेची जी विद्यार्थी म्हणून स्वतःला समजत आलेलो आहे आणि भारतीय राज्यघटनेच्या बद्दल जे माझ्या मनात जे रुजलं ते या विधिमंडळातून जेव्हा मी 10वी पास झालो आणि वडील ज्यावेळेला उपाध्यक्ष होते विधान परिषदेचे ओल्ड कौन्सिल हॉलमध्ये, आणि त्यानंतर 1981 मध्ये या बिल्डिंगचं उद्घाटन झालं, नव्या बिल्डिंगचं, त्याही वेळेला ते सभापती होते आणि त्यांच्या उपस्थितीत आजही फ्लॅगवरती नाव आहे.
आणि अशा विधिमंडळाच्या इमारतीत, ज्या विधिमंडळाचं माझ्या वडिलांशी अतिशय 30 वर्षापेक्षा जास्त नजीकचं प्रेमाचं नातं राहिलेलं आहे, त्या विधिमंडळात हा जो माझा सन्मान आपण करता तो माझ्यासाठी न भूतो न भविष्यती असा आहे. बाबासाहेब म्हणाले की पहिली गोष्ट म्हणजे या घटनेमध्ये जो राईट टू लाईफ आहे, राईट टू लिबर्टी आहे आणि right to holding a property without it being taken by due process of law, या मूलभूत गोष्टींचाच गोष्टीच त्याच्यामध्ये नाही आहेत. आणि दुसरी बाबासाहेब म्हणाले की आपण काही फंडामेंटल राईट्स दिलेले आहेत ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशनमध्ये, परंतु rights are of no use without remedies. आणि ते म्हणाले की जोपर्यंत आपण कुठल्या मूलभूत अधिकाराचं जर हनन झालं असेल, त्याचं व्हायोलेशन झालं असेल, तर त्याकरता रेमेडी प्रोव्हाइड करणार नाही तर तोपर्यंत राईट्सला काहीही महत्त्व नाही. तिसरी बाब बाबासाहेब म्हणाले की पंडित जवाहरलाल नेहरूंकडनं ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन होतं आणि त्यामुळे मला त्यांच्याकडून जास्त अपेक्षा होत्या की जो पक्ष एका सामाजिक आणि आर्थिक समानतेकरता ॲडव्होकेसी करतो, त्याचा पाठिंबा करतो, या घटनेमध्ये जे ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन आहे त्याच्यामध्ये या देशाला निर्देश देण्याकरता सामाजिक आणि आर्थिक एकता कशी यावी याकरताही काही प्रोव्हिजन नाही. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की बाबासाहेब हे एक खऱ्या अर्थानं राष्ट्रीयत्व असलेले व्यक्ती होते. बाबासाहेब नेहमी म्हणायचे की "I am first Indian and last Indian." आणि त्या पहिल्या भाषणातच बाबासाहेबांनी म्हणाले की whenever the dignity of the nation is involved, it is paramount. जेव्हा केव्हा देशाच्या प्रतिष्ठेचा प्रश्न येतो, मग त्या प्रतिष्ठेसमोर कुठल्या एखाद्या व्यक्तीची, कुठल्या एखाद्या राजकीय विचाराची, कुठल्या एका संस्थेची प्रतिष्ठा ह्या सगळ्या संपल्या पाहिजेत आणि देशाच्या प्रतिष्ठेसाठी आपण सर्वांनी एकत्रित झालं पाहिजे.
विधानसभेत सरकार विरोधी पक्षांवर अन्याय करत असल्याचा आरोप करत विरोधकांनी विधानसभेच्या पायऱ्यांवर आंदोलन छेडलं होतं. खालच्या सभागृहात विधानसभेत विरोधी पक्ष नेतेपद अजूनही देण्यात आलेले नाही. त्यामुळे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्याकडे या विरोधात तक्रारीचा असा सूर विरोधकांनी आवळण्याचा प्रयत्न केला. विरोधी पक्षनेते पदासाठी भास्कर जाधव यांचे नाव देण्यात आले आहे, पण अद्यापही सरकारने त्याविषयीची घोषणा केलेली नाहीये. मराठी भाषेच्या मुद्द्यावरून मीरा भाईंदरमधील राजकारण सध्या चांगलंच तापलं आहे. मनसे आणि शिवसेना यांनी आज सकाळी मीरा भाईंदर येथील बालाजी हॉटेल ते मीरा रोड स्टेशनपर्यंत मोर्चाची हाक दिली होती. मात्र पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारत दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. पोलिसांनी मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांना ताब्यात घेऊन नंतर सोडण्यात आलंय. या घडामोडी दरम्यान मीरा भाईंदर येथील मनसेच्या मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली होती. पोलिसांनी आखून दिलेल्या मार्गाने जाण्यास नकार दिल्यामुळे मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. या सर्व प्रकारामुळे मराठी भाषेच्या मुद्द्यावरून राजकारण अधिकच तापले असून मनसेसह अन्य मराठी संघटनांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे.
हजारो पोलीस एक शब्द तोंडातनं काढला तर उचलून गाड्यांमध्ये टाकतायत, जबरदस्ती करतायत. हा, हे चाललंय काय नक्की हे?
मराठी माणूस ही जरी मोर्चा कॅन्सल केला तरी एक दिवशी भव्य दिव्य असा मोर्चा इथं निघेल. मराठी माणसाचं हे आश्वासन आहे. मराठी माणसाला निघाल छापी केली, मराठी माणसावर अन्याय आम्ही सहन करणार नाही. आमचा जीव जरी गेला तरी मराठी माणसावर अन्याय आम्ही सहन करणार नाही.
मी पोलिसांना त्या ठिकाणी आयुक्तांना विचारलं की ही परवानगी का दिली नाही, कारण कोणीही मोर्चाला परवानगी मागितली तर आपण परवानगी देतो. मला आयुक्तांनी त्या ठिकाणी सांगितलं की त्यांच्याशी रूटच्या संदर्भात चर्चा सुरू होती, परंतु ते जाणीवपूर्वक अशा प्रकारचा रूट मागत होते की ज्यातनं कुठेतरी संघर्ष होईल. आणि पोलिसांचं म्हणणं असंही होतं की या संदर्भात काही लोकांच्या संदर्भात त्यांच्याकडे काही इनपुट्स आले होते की त्यांना त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारची काही कारवाई करायची आहे. आणि म्हणून पोलिसांनी त्यांना एवढं सांगितलं होतं की जो नेहमी रूट असतो मोर्चाचा तो रूट तुम्ही घ्या, अशा प्रकारचा रूट घेऊ नका. पण त्यांनी त्याला नकार दिला. त्यांनी सांगितलं आम्ही हाच रूट घेणार, दुसऱ्या रूटवर आम्ही काही जाणार नाही. म्हणून पोलिसांनी ती परवानगी नाकारली असं मला आत्ताच सीपींनी सांगितलेलं आहे. तथापि जर मनसेच काय कोणालाही मोर्चा काढायचा असेल आणि परवानगी हवी असेल तर ती परवानगी मिळेल, मात्र आम्हाला इथेच काढायचा आहे, असाच काढायचा आहे, अशा प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याकरता जर जाणीवपूर्वक प्रयत्न झाला तर ते योग्य नाहीये.
आज मीरा भाईंदरमध्ये मनसेने भव्य मोर्चा काढला. सुरुवातीला या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली. मनसे कार्यकर्त्याचं अटक सत्र सुरू होतं, पण हळूहळू जनमताचा रेटा वाढत गेला. मनसे मोर्चावर ठाम राहिली. अखेर पोलिसांना मोर्चाला परवानगी द्यावी लागली. या मोर्चामध्ये प्रचंड संख्येने लोक सामील झाले होते. यावेळी शिवसेनेचे नेते आणि राज्य सरकारमधील मंत्री प्रताप सरनाईक सुद्धा मोर्चात सहभागी झाले होते, पण त्यांना तिथे नकारात्मक प्रतिसाद मिळाला. प्रताप सरनाईक मोर्चाच्या ठिकाणी येताच जय गुजरातच्या घोषणा देण्यात आल्या. Go back, go back, Pratap Sarnaik go back अशी सुद्धा घोषणाबाजी झाली आहे. प्रताप सरनाईक आले होते, त्यांना पळवून लावलं. जाणून बुजून मोर्चा होऊ नये यासाठी सरकारवर दबाव आणून मोर्चा होऊ नये यासाठी प्रयत्न केला, असा आरोप राजन विचारे यांनी केला. मीरा भाईंदरमधील मराठी भाषिकांना धन्यवाद देईन, हा तुमच्या एकजुटीचा विजय आहे. मोर्चाला परवानगी दिली असती तर काय बिघडलं असतं, असा प्रश्न राजन विचारे यांनी विचारला आहे. केंद्र सरकारच्या खाजगीकरणाच्या आणि कामगार कायद्याच्या विरोधात देशातील कामगार संघटनेने 9 जुलै रोजी भारत बंदची घोषणा केली आहे. बुधवारी होणाऱ्या बंदमध्ये देशभरातील 25 कोटी कामगार भाग घेणार असल्याची माहिती आहे. त्यामध्ये बँकिंग, खाणकाम, पोस्टल सर्व्हिस, बांधकाम या सर्व अनेक क्षेत्रातील कामगार या बंदमध्ये सहभागी होणार आहे. त्यामुळे देशातील प्रमुख सेवांवर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर अशाच महत्त्वाच्या घडामोडी बघण्यासाठी पाहत रहा आवाज इंडिया मराठी.